Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आले मी स्टॉलवर. काल स्टॉल लावला नव्हता आणि आज लावला आहे स्टॉल. तर स्टॉलचं ना पुन्हा लुकच चेंज झालं आहे बघा, टेबल चेंज झाला आहे हा. तर पहिला टेबल वेगळा होता, तो दुसऱ्यांचा होता, हा टेबल माझा आहे. तर यात थोडंसं प्रॉब्लेम झालेला, तर तो टेबल चेंज केला. आणि इथे ना आता हे लावायचं आहे, हे जे प्लायवूड आहे ना हे, तर हे इथे लावायचं आहे, पण ते एकदम वेळेवर झालं नाही आहे. माणसाच्या पप्पांना टेप सापडलं नाही आहे, तर त्यांना टेप सापडला नाही म्हणून त्यांना ते काय कट वगैरे करण्यासाठी टेप पाहिजे असते, म्हणजे मोजायला किती साईज आहे कोण्या साईडने. तर ते टेप काय सापडलं नाही म्हणून ते काय लावणं झालं नाही. एकदम एमर्जन्सीमध्ये काल स्टॉल लावला नव्हता, मग आज काही ना काही तर करावं लागेल, कारण आज पण स्टॉल बंद ठेवणं बरोबर नाही आहे. त्यासाठी मी हे जुगाड केले माझ्या पप्पांनी. बघा इथे गॅप आहे, वेगवेगळे पीस आहे, हे असेच लावले, याला काही जॉईंट वगैरे नाही आहे, एकदम हळूवार लावलेत बरं का, एकदम एमर्जन्सीमध्ये, कारण नाश्ता वगैरे बनवला आणि टेबलचं सुचत नव्हतं. आमच्याकडे हा जो आहे ना हे फक्त हे, तर हे अवेलेबल होतं, पण हे ना हे कुठून आणलं काय माहिती माणसाच्या पप्पांनी. माणसाचे पप्पा कुठून पण काय पण जुगाड करून देतात मला. तर पहिला टेबल पाहिला होता, तो खूप डॅशिंग टेबल होता, तर तो लगेच तुटला. नंतर तो दुसरा दुसऱ्यांचा होता, तो एक दीड महिना वापरला आहे मी. नंतर त्यांनी वापस मागितला, मग त्या दिवशी एकदम वेळेवर वापस मागितला, आम्हाला टेबलाचं काम आहे, आम्हाला टेबल पाहिजे. मग स्टॉल बंद केला आणि त्यांना टेबल दिला. नाही महत्त्वाचं म्हणजे माणसाचे पप्पा घरी नव्हते, का चला माणसाचे पप्पा घरी असणार, मला काहीतरी जुगाड करून देणार. माणसाचे पप्पा कामाला गेलेले आणि टेबलाचं काय करा काही सुचत नव्हतं, डोकं काम करत नव्हतं. मग काल काय केलं मी, स्टॉल लावलाच नव्हता, लावला नव्हता. मग कसं गिऱ्हाईक इकडचे तिकडे जातात, दुसरीकडे जातात, त्यासाठी मग आज म्हटलं काही असो आपल्याला जुगाड करून स्टॉल आज चालू करायचा आहे, बंद ठेवायचा नाही आहे. मग पटापट काल सामान तर आणलंच होतं, तर आज पटापट उठली आहे सकाळी पाच वाजता आणि आंघोळ वगैरे केली, सगळं व्यवस्थित केलं आणि स्टॉल लावला. टेबल नव्हता, म्हणजे जो पहिला यूज करायचे तो टेबल नव्हता, त्याला माझ्या पप्पांनी किती रिकवर केलं होतं, खूप छान केलं होतं. पण कसं असतं ना, लोकांची मतबुद्धी वेगळी असते ना, आपण त्याची मतबुद्धी बदलवू शकत नाही कोणाची. एकदम वेळेवर टेबल मागितला, म्हणजे दोन दिवस चार दिवस असं सांगितलं नव्हतं की आम्हाला टेबल पाहिजे, की आम्ही टेबल नेणार आहोत, की तुम्ही करून घ्या दुसरा, असं काय बोलणं झालं नव्हतं. एकदम अचानक वेळेवर टेबल मागितला, मग काही सुचत नव्हतं. तो टेबल तर मी दिला, पण माझं डोकं अजिबात काम करत नव्हतं, काय करावं काही सुचत नव्हतं, की कशाने काय होईल असं सुचत नव्हतं. मग काल ना स्टॉलच लावला नव्हता. काल म्हटलं जाऊ दे एक दिवस ना काहीतरी करावं लागेल टेबलासाठी जुगाड. तर टेबलासाठी जुगाड तर झालं नाही आहे, पण दुसरंच काय जुगाड केलं आहे मी. तर चला दाखवते मी की टेबलाचं कसं झालं आहे, काय झालं आहे.
तर हे असं टेबलाचं जुगाड केलं आहे मानसीच्या पप्पाने. तर बघा, आपला टेबल बदलला, आता परत चेंजेस झाला टेबलामध्ये. तर ह्या अशा एक साईडला पिशव्या लावल्या, लटकवल्या दोन, म्हणजे पिशवीने बांधून ठेवल्या पिशवीचं पाकिट. आणि हा असा हा कावडा, यात साबुदाणा, त्यात चटणी, त्यात पोहे, त्यात इडली वडा, यात सांबार आणि हे शेव. आणि असा आपला टेबल चेंज झाला आहे बरं का. तर अशा प्रकारे मानसी मानसीच्या पप्पांनी हा टेबल बनवला, डबे वगैरे लावले एकदम. हे पण डॅशिंग केलं म्हणायला हरकत नाही आहे. एकदम वेळेवर, एकदम काही बजेट नव्हता, काय नव्हतं, एकदम वेळेवर करून दिलं मानसीच्या पप्पांनी. तर चला, बस एवढंच सांगायचं आहे. पुढे काय काय होतं, काय काय नाही तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर बघा हा कावडा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.